डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.
संगमनेर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आज अर्ज भरण्याची शेवटची मुदत आहे आणि पाच अ मधून जे संगमनेर शहराचे नगराध्यक्ष ज्यांनी पद भूषवलं ते विश्वासराव मुर्तडक पुन्हा एकदा या निवडणुकीमधून आपला उमेदवारी अर्ज या ठिकाणी दाखल करतायत. काका, प्रथमतः स्वागत आहे तुमचं C न्यूज मध्ये आणि अभिनंदन तुम्हाला तिकीट मिळाल्याबद्दल.
Thank you.
काय वाटतंय, संगमनेर नगरपालिकेची चार वर्षापासून निवडणूक झाली नाही, शहराचा जो विकास व्हायला पाहिजे तो कशा पद्धतीने व्हायला पाहिजे?
संगमनेर नगरपालिकेची चार वर्षापासून निवडणूक न झाल्यामुळे प्रशासकीय राज त्या ठिकाणी होता, त्यामुळे अनेक प्रशासकीय काळामध्ये अनेक लोकांना खूप त्रास झाला. परंतु या ठिकाणी आमची जी काही नगर परिषदेची दुर्गाताईंच्या नेतृत्वाखाली जी काही नगरसेवकांची बॉडी होती, तरी आम्ही त्या चार वर्षामध्ये नागरिकांना ज्या ज्या अडचणी येत होत्या त्या त्या वेळेस आम्ही नागरिकांच्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न केला आणि याही पुढील काळामध्ये आम्ही ह्या अडचणी सोडवणार आहोत. आणि ही येणारी जी निवडणूक आहे ही अतिशय चांगल्या पद्धतीने आणि एक उत्साहपूर्ण वातावरणामध्ये लोकां लोकांमध्येच इतका उत्साह आहे का ती झिरो सुद्धा या ठिकाणी होऊन प्रचंड मताधिक्याने माजी मंत्री बाळासाहेब थोरात साहेब, माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब आणि सत्यजित तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय चांगल्या पद्धतीने वाटचाल या शहराची पुढील काळात होणार आहे. त्यामुळे माझ्या मनात काही शंका नाही, आपण संगमनेर शहरात ती झिरोच होईल अशी ह्या ठिकाणी मी ठामपणे तुम्हाला सांगू शकतो. आणि आतापर्यंत बरेच कामं संगमनेर नगरपालिकेच्या माध्यमातून बाळासाहेब थोरातांच्या नेतृत्वाखाली, डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली या संगमनेर शहराचा काया पायलट झालेला आहे, हे आपण सर्वांनी पाहिले. त्याचं साधं उदाहरण म्हणजे संगमनेरचे बोर्ड हे कोपरगावला लागू शकतात. याचा अर्थ आपण केलेला विकास हा पूर्ण जिल्ह्यात, पूर्ण महाराष्ट्रात आणि संगमनेर शहरवासियांना माहिती की या शहराचा विकास कोणी केलेला आहे.
चाळीस वर्षानंतर पहिल्यांदाच महायुतीचा आमदार संगमनेरमध्ये आहे. वातावरण चेंज आहे, हिंदुत्वाचे मुद्दे आहे, कसं बघताय?
नाही नाही विकास हिंदुत्वाचा मुद्दा सध्या आताची सध्याची जी परिस्थिती आहे, परिस्थितीमध्ये विकासाचे मुद्दे या ठिकाणी पुढे आलेले आहेत आणि ह्या याच्यामध्ये नागरिकांना संगमनेर शहराचं वातावरण सर्व सर्वांनी मिळून एकत्र येऊन चांगलं काम केलं पाहिजे, असंच वातावरण संगमनेर शहरामध्ये.
तुमच्या प्रभागातील नागरिकांना काय आव्हान?
माझ्या प्रभागाच्या नागरिकांना मी आव्हान असं करू शकतो की आतापर्यंत पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये आपण सगळे कामं प्रभागाचे केलेले आहेत आणि येणाऱ्या काळात सुद्धा खूप चांगले कामं आणि युवकांसाठी, सर्व सर्वसामान्य माणसांसाठी एक चांगलं ध्येय घेऊन, एक विजन घेऊन येणाऱ्या काळात आम्ही काम करणार आहोत.
सत्यजित तांबे यांनी पहिल्यांदाच ही निवडणूक हातामध्ये घेतली आणि मैथिली तांबे नगराध्यक्ष पदाचा चेहरा म्हणून पुढे येतात. कसं बघताय?
नाही, सत्यजित दादा दादा मध्ये एक विजन आहे, एक युवकांना युवकांचं एक आकर्षण आहे. आज आपण पाहतो सत्यजित दादा इतक्या लहान वयात पदवीधर मतदारसंघाचे आमदार तर आहेतच, परंतु कामामध्ये कुठलंही काम असो, कुठलाही तरुण जाऊ त्यांच्याकडं, ज्येष्ठ जाऊ, महिला जाऊ, कोणी जाऊ, त्यांचं जे काही काम असेल ते काम दादाच्या मुखातून नाही हा शब्द नाही. त्यामुळे लोकांनी दादांच्या पाठीमागे उभं राहायचं हे मनोमनी ठरवले.
शेवटचा प्रश्न, मैथिली तांबे या नगराध्यक्ष पद झाल्यानंतर संगमनेर शहरातील प्रामुख्यानं कोणता प्रश्न तुम्ही नगरसेवक झाल्यानंतर प्रामुख्यानं सोडवू?
नाही, आता जे काय आमचं विजन आहे, जो काय आमचा जाहीरनामा प्रसिद्ध होणार आहे, त्या जाहीरनामा प्रसिद्ध जाहीरनाम्याच्या माध्यमातून शहराचा आता आतापर्यंत जो विकास झाला त्यापेक्षा अजून चांगला विकास यापुढील काळामध्ये सुद्धा होणार आहे, यात कुठली शंका नाही.
निश्चितच सत्यजित तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेर शहराचं जे विजन आहे याचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम सध्या या निवडणूक झाल्यानंतर हे नगरसेवक आणि नगराध्यक्ष करणार असल्याचा दावा माजी नगराध्यक्ष विश्वासराव मुर्तडक यांनी केलाय आणि पुन्हा एकदा ते नगरसेवक पदासाठी इच्छुक आहे आणि त्यांची उमेदवारी ही सत्यजित तांबे यांनी फायनल केलेली आहे. C News Marathi साठी बाबासाहेब कडू, सुखदेव गाडेकर, संगमनेर.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.